नमस्कार, मी sunandas_recipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी दहीचा वापर जास्त केला जातो आणि रोजच्या आहारामध्ये दही खाणं खूप फायदेशीर ठरतं. तर म्हणूनच आज आपण पारंपरिक पद्धतीने अगदी घट्टसर लोण्यासारखं दही घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी सुरीनेही कापता येईल अशा या दह्याच्या वड्या तयार झाल्या आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता दही बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलंय. शक्यतो दही लावण्यासाठी म्हशीच्या दुधाचा वापर करा, कारण म्हशीचं दूध घट्ट असतं, त्यांनी दही छान लागलं जातं. तर हे दूध मी काल घेतलं होतं आणि याला मी तापून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर आता यावर जी मलाई आहे ना, ती मलाई आपण आता काढून घेऊया. इथे मी दही लावण्यासाठी कधीही ताज्या दुधाचा वापर करत नसते.
उरले
उरलेलं जे शिल्लक दूध असतं ना, त्याच दुधाचा मी दही लावण्यासाठी वापर करते, जेणेकरून दुधामधलं फॅटचं प्रमाण कमी होतं आणि आरोग्यासाठीही चांगलं असतं किंवा ज्यांना वेट लॉस करायचा असेल त्यांच्यासाठीही फायदेशीर ठरतं. दुधाला असा उकळ आलेला आहे, तो उकळ आल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटं दूध असं उकळून घ्यायचंय, म्हणजे आपल्या दुधाला छान घट्टसरपणा येईल आणि गॅस इथे कमीच ठेवायचा. तर इथे मी बरोबर 4 मिनिटं दूध उकळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता दूध असं थोडंसं कमी झालेलं आहे आणि दुधाला घट्टसरपणा पण आलेला आहे. दुधाला घट्ट करून घेण्याचं कारण म्हणजे आपल्या दह्याला पाणी सुटत नाही आणि मस्त लोण्यासारखं घट्टसर दही तयार होतो. आता गॅस बंद करायचा आणि याला रूम टेम्परेचरवर हलकंसं कोमट होऊ द्यायचं आणि कितपत थंड होऊ द्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. थोड्याच वेळात इथे आपलं दूध थोडं कोमट झालंय. आता दही बनवण्यासाठी दुधाचं टेम्परेचर कसं असायला हवं ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, मी तुम्हाला इथे दुधामध्ये बोट बुडवून दाखवते.
बोट
बोटाला चटका बसत नाही, हलकीशी उष्णता अशी बोटाला जाणवते. असंच दूध हवंय आपल्याला दही बनवण्यासाठी. तर हे बघा, मी इथे एक वाटी घेतली आणि इथे अर्धा चमचा मी दही घेतलंय आणि दही कसं घेतलंय, एकदम फ्रेश घेतलंय आणि हे दही मी अशाच पद्धतीने काल बनवलं होतं. आता काय करायचं आपल्याला, वाटीमध्ये हे पूर्ण दही आपल्याला असं बारीक करून थोडं थोडं करून फेटून घ्यायचंय. याच्यामध्ये कुठेही दह्याचे कण राहिले नाही पाहिजे, असे चिकन झालं पाहिजे. थोड्याच वेळात तुम्ही इथे बघू शकता दही असं एक संद झालेलं आहे. असं केल्याने काय होतं, आपले दही एक संद आणि लोण्यासारखं तयार होतं. आता हे दूध आपल्याला थोडंसं दह्याच्या वाटीमध्ये घालायचंय आणि चमच्याने याला एकसारखं असं सगळं ढवळून घ्यायचंय. आता हे दूध मिक्स करून घेतलेलं दुधाच्या पातेल्यामध्ये घालायचंय. आता ह्या दुधाला आपल्याला 20 ते 30 सेकंदासाठी चांगलं ढवळून घ्यायचंय, म्हणजे आपलं जे दही आपण त्यामध्ये मिक्स केलं होतं ना, ते पूर्ण सर्व दुधाला लागलं जाईल असं. इथे मी दही लावण्यासाठी नॅचरल पद्धतीने मातीच्या मटक्याचा वापर करणार आहे. मातीच्या भांड्यामध्ये दही लावल्याने दही खूप शुद्ध होतं आणि चवीला देखील खूप छान लागतं. आणि दुसरं म्हणजे दुधामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना, ते मटका ॲब्झॉर्ब करून घेतं.
आणि मस्त असं वड्यासारखं दही तयार होतं. जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर तुम्ही अशाच पद्धतीने स्टीलच्या भांड्यातही दही बनवू शकताय. इथे मी मातीच्या भांड्यामध्ये दही लावताना थोडंसं दूध वाचवलं होतं, तर मी तुम्हाला इथे स्टीलच्या वाटीमध्येही तुम्हाला दही लावून दाखवणार आहे. आता ह्या दोघीही भांड्यांवर झाकण ठेवून याला 7 ते 8 तासासाठी आता हे भांडं अशा ठिकाणी ठेवा जिथे हालचाल होणार नाही आणि उचलण्याची गरज पडणार नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, इकडून तिकडे आणि तिकडून इकडे ठेवू नका, नाहीतर मग दुधाची हालचाल होते आणि त्याचं दही बनत नाही. जर तुम्ही दही लावण्यासाठी नवीन मातीचं भांडं घेतलं असेल तर त्याला धुवायचं कसं त्याची प्रक्रिया मी तुम्हाला इथे सांगून देते. तर दही लावण्यासाठी इथे मी नवीन मातीचं भांडं घेतलंय. ह्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता मधून किती घाण आहे. आता याला खळखळीत पाण्याने एकदा धुवून घ्यायचं. खळखळीत पाण्याने धुवून झाल्यानंतर माठ असा ओला झालाय आणि चांगला भिजला गेलाय. इथे मातीचं भांडं धुण्यासाठी माझ्याकडे इथे नारळ होतं, तर नारळाची मी बाहेरचे साल असे काढून घेतले आणि त्याची घसणी तयार केली आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून या नारळाच्या घसणीने याला मधून चांगलं घसून घ्यायचंय. ह्या नारळाच्या घसणीऐवजी तुम्ही इथे प्लॅस्टिकच्या घसणीचाही वापर करू शकताय. रोजच्या घसणीचा वापर इथे करू नका, कारण रोजच्या घसणीला साबण लागलेली असते आणि त्याचा वास माठाला लागू शकतो. मातीचं भांडं धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये गच्च काठापर्यंत पाणी भरून आपल्याला असंच बाजूला एक दिवसभरासाठी ठेवून द्यायचंय. असं केल्याने काय होतं, माठामध्ये जो कोरडेपणा असतो ना त्याला जेवढं पाणी सोचायचं असलं तो सोचून घेतो आणि कोरा वास निघून जातो. एक दिवसभरानंतर इथे मी तुम्हाला दाखवते की या मटक्याने किती पाणी सोचून घेतलेलं आहे. तर तुम्हाला इथे मी बोट बुडून दाखवते, तर इथे तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 इंच यातलं पाणी कमी झालेलं आहे. तर एवढं पाणी ह्या मातीच्या मटक्याने सोचून घेतलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची मी तुम्हाला इथे सांगते की मातीच्या भांड्यामधून दही काढल्यानंतर त्याला धुवायचं कसं. जशा पद्धतीने मी तुम्हाला मातीचं भांडं धुताना दाखवलंय अगदी तसंच धुवायचंय. फक्त धुण्याआधी आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आणि ते थोडा वेळ भिजू द्यायचं आणि मगच त्याला धुवायचं. म्हणजे काय होतं, जो दह्याचा कुबट वास असतो ना तो निघून जातो. साधारण 8 तासानंतर आपण इथे आता मटक्याचं झाकण उघडून बघूया. किती मस्त असं घट्टसर दही इथे जमलेलं आहे. मी तुम्हाला इथे मटका उलट पालटही करून दाखवते, तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात दह्याला पाणी कुठेही सुटलेलं नाही किंवा राहिलेलं नाहीये. आणि ह्या स्टीलच्या वाटीतलंही बघा किती छान असं दही घट्टसर जमलेलं आहे आणि मी असं उलटपालटही करते आहे तरी कुठेही पाणी याच्यामध्ये राहिलेलं नाही किंवा दह्यामधलं पाणी सुटलेलं नाही. मस्त असं इथे लोण्यासारखं दही तयार झालंय. अगदी आपल्याला जसं पाहिजे होतं ना तसंच झालंय. आता हे दही तुम्हाला एका प्लेटमध्ये मी काढून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सुरीनेही कापल्या जाईल अशा इथे दह्याच्या वड्या पडतायत. एवढं छान घट्टसर असं दही आपलं इथे तयार झालंय.
आता मी तुम्हाला स्टीलच्या वाटीतलंही दही कापून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकताय वाटीतलंही दही अगदी मस्त घट्ट झालंय आणि त्याच्याही छान वड्या पडतायत. तर अशा पद्धतीने आज आपण एकदम घट्टसर लोण्यासारखं दही कसं बनवायचं ते बघितलं. अगदी पहिल्याच प्रयत्नात कोणालाही जमेल. इतकं छान दही जसं डेअरीमध्ये मिळतं ना त्यापेक्षाही घट्ट दही बनून तयार होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी दही नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.